श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. इच्छित मनोकामना पूर्तीसाठी अंगारकी चतुर्थीला हा अवश्य उपाय करा, कार्यसिद्धी होईल. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता, म्हणूनच आपण तिला सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणतो. बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून अंगारकी चतुर्थीला उपास व उपासना देखील करतो. या उपासनेचा एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्राने एक सोपा उपाय सांगितला आहे. अंगारकीला हा उपाय जरूर करावा, त्यामुळे कार्यसिद्धी अर्थात इच्छापूर्ती होते. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा शीण जातो आणि मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होते. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवपूजा करावी. बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळी पळी घेत गणरायाला अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक घालावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी. गंधाक्षता लावाव्यात, जास्वंदीचे फूल व्हावे, दुर्वांची जुडी अर्पण करावी. गूळ, खोबरे किंवा मोदकाचा तसेच जे अन्न ग्रहण करणार आहोत त्या ताटाचा नैवेद्य दाखवावा. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे 108 वेळा म्हणावा. मोठी अडचण असेल किंवा मन शांत नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामना पूर्ती होईपर्यंत रोज करावा. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायांची प्रचिती येते. अर्थात उपासनेत आपलेही समर्पण तेवढेच महत्त्वाचे असते. बाप्पा मोरया.